Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण हाताच्या साहाय्याने अगदी परफेक्ट मेदूवडे आणि त्याचसोबत मस्त झटपट अशी नारळाची चटणी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर जी खोबऱ्याची चटणी दाखवत आहे ती अगदी सोप्या पद्धतीची आहे, कोणतीही झंझट नाही आहे. इथे घेतलेलं आहे ओलं खोबरं, फुटाणा डाळ म्हणजे भाजकी चणा डाळ, थोडंसं मीठ आणि मिरची. तर चटणी वाटताना मीठ घातलं तर चटणीला चव छान येते. आता हे आपण पाणी घालून थोडंसं दरदरीत असं वाटून घेणार आहोत. झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही याला. तर हे पहा, असं वाटून घ्यायचं आहे. तर जाड पातळ तुम्हाला हवे तसं तुम्ही चटणी बनवू शकता. मी ते एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी, तर जिरे मोहरी तडतडू द्यायच्यात, तर थोडंसंच घातलेलं आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. आणि आता ही फोडणी आपण जी चटणी वाटून घेतलेली आहे त्यामध्ये घालायची आहे. तर चटणीमध्ये तुम्हाला हवी तर कोथिंबीर, लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण ही अगदी झटपट आणि सिंपल पद्धत आहे. अशा पद्धतीने देखील खूप छान लागते. आणि जी आपण तयार फोडणी केलेली आहे ती चटणीमध्ये ओतायची आहे आणि मिक्स करायची आहे. तर अशा पद्धतीने आपली एकदम झटपट अशी चटणी तयार झालेली आहे. हे आहे मेदूवड्याचं पीठ. तर यापूर्वी तुम्ही परफेक्ट मेदूवड्यासाठी किंवा दहीवड्यांसाठी पीठ कसं बनवायचे याचा देखील व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर या तयार पिठामध्ये मी टाकलेला आहे थोडा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची आणि त्याचसोबत हे ओल्या खोबऱ्याचे थोडे थोडे बारीक काप आहेत आणि सोबतच यामध्ये थोडीशी टाकायचे आहे जिरे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, वडे खायला खूप टेस्टी लागतात. कधी कधी काय होतं, घाई गडबडीमध्ये चटणी करायला वेळ नसतो किंवा सोबत सांबार वगैरे नसतं, तर अशा पद्धतीने वडे केले तर सॉससोबत किंवा नुसते चहासोबत वगैरे खायला देखील खूप छान लागतात. आणि वडे खाताना मस्त असे खोबऱ्याचे काप वगैरे येतात, मिरची वगैरे, तर खूप छान लागतं ते. तर ज्याची त्याची प्रत्येकाची आवड असते. ही माझी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि बॅटर तर आधी छान फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ देखील घातलेलं आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचं मीठ इथे घातलेलं नाही आहे. तर हे छान मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने मेदूवडे बनवणार आहोत. ते पहा, हाताला थोडंसं पाणी लावायचं, जास्तीचं पाणी लावायचं नाही आहे, थोडं हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे.
हातावर हवं तितकं मिश्रण घ्यायचं आहे. मेदूवडे तुम्हाला लहान करायचे आहेत, मोठे करायचे आहेत, त्या आकारानुसार तुम्ही पीठ घ्या. मध्ये असा छेद करायचा म्हणजे होल करायचा आहे आणि तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. तर ज्या कोणाला हाताच्या साहाय्याने मेदूवडे करता येत नाहीत तर पळीचा वापर करून कसे मेदूवडे करायचं याचा व्हिडिओ देखील मी दाखवलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की जाऊन बघा. तर हाताच्या साहाय्याने देखील अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने करता येतात. फक्त हाताला झटका बसणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे देखील वडे तेलामध्ये सोडून घेते. तर तेलाचं टेम्परेचर तुम्ही बघू शकता, तेल छान तापलेलं आहे. वडा टाकल्यानंतर तेलाला बुडबुडे सुटतायत, म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. कच्च्या तेलामध्ये किंवा खूपही एकदम गरम तेलामध्ये वडे सोडायचे नाही आहेत, नाहीतर वडा फुटण्याची शक्यता असते. किंवा कच्च्या तेलात टाकलं तर त्या वड्यामध्ये पूर्ण तेल शोषलं जातं आणि वडे खूप तेलकट असे पिचपिचीत होतात. तर हे पहा, मस्त वडे तळतायत. दोन्ही साईडने आपण हे छान तळून घेणार आहोत. तर वड्यासाठीच मी जे पीठ कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे, त्या पद्धतीने वडे केले तर मस्त वडे फुगतात, टमटमीत होतात, अजिबात वड्यांमध्ये तेल राहत नाही. दोन्ही साईडने मस्त गोल्डन रंगावर आपण हे वडे आता भाजून घेऊयात. हे पहा, रंग सुंदर आलेला आहे. ज्यावेळेस वडे सोडतो तेव्हा तेलाची आच मध्यम करायची आहे. आधी तेल छान तापवून घ्यायचं आहे, नंतर तेलाची आच मध्यम करायची आहे. तर आपल्याला हे मध्यम आचेवर छान असे सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचे. अरे हे, हे पहा, हाताच्या साहाय्याने देखील मस्त वडे होतात. आणि त्यामध्ये आपण जे कांदा, मिरची, जिरे वगैरे घालतो त्यामुळे याला फ्लेवर देखील छान येतो आणि नुसते वडे खायला देखील खूप छान लागतात. याच मिश्रणाचे तुम्ही अगदी छोटे छोटे असे जरी बॉल घातले किंवा छोटे छोटे असे भजी केले तरी खूप छान लागतात. अगदी झटपट बनतात आणि पटकन भाजतात देखील ते. तर मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. तर अगदी झटपट नारळाची चटणी आणि मेदू वडे कसे वाटले नक्की कमेंट्स करा. आणि अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी bless food recipe आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. नवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.